परमपूजनीय, परमश्रद्धेय परम स्वामी रामदेवजी महाराज यांनी त्यांच्यासारखाच आपल्या शिष्यांना, आपल्या योग शिक्षकांना घडवण्यासाठी अनेक महावाक्यात आम्हाला सांगितले. त्यातील वेळेविषयी त्यांचं एक वाक्य आपल्याला आठवतं. परमपूज्य स्वामीजी राम महाराज म्हणतात, वेळ ही संपत्ती आहे. जो वेळेचा सन्मान करत नाही आणि वेळेवर वेळेशिव चालत नाही त्याला वेळ कधीही माफ करत नाही. 6 तास झोपण्यासाठी, 1 ते 1.5 तास योग साधनेसाठी, 1 तास नित्यकर्म करण्यासाठी, 2 तास कुटुंबियांना देण्यासाठी आणि 14 तास कठीण, 13.5 ते 14 तास कठीण मेहनत करावी आपल्या दिनचर्येमध्ये. जे आपल्या कर्मयोग सांगितलं आहे, आपला जो काही कर्मयोग असेल त्यामध्ये 14 तास कठीण कर्मयोग करावा. जीवनात वेळेचे श्रेष्ठ प्रबंध आहे आणि जीवन म्हणजे एक वेळेविषयी केलेलं श्रेष्ठ प्रबंधन आहे. जीवन हे प्रबंध हा वा जीवन दर्शन आहे आणि वेळ हेच जीवन दर्शन आहे. म्हणून हे दर्शनसाठी वेळ ही अतिशय महत्त्वाची आहे. म्हणून रोज ब्रह्ममुहूर्तावर उठून आपण साधारण 1 ते 1.5 तास योगाभ्यास केला पाहिजे. परमश्रद्धेय स्वामीजी महाराज अजून आपल्या व्यायामाविषयी सांगतात, कमीत कमी 20 मिनटं व्यायाम आपण रोज केला पाहिजे. त्यांचं एक महत्त्वाचं वाक्य नेहमी आठवतं, जो पसीना नहीं बहाता वो कामचोर और हरामखोर है. हर एक आदमी ने अपने अपने क्षेत्र में, विद्यार्थी हो तो विद्यार्थी क्षेत्र में पसीना बहाना चाहिए, दुकानदार है दुकानदार के क्षेत्र में पसीना बहाना चाहिए, योग शिक्षक योग शिक्षक क्षेत्र में पसीना बहाना चाहिए. जो अपना कार्य <coughs> पर दिया है उस कार्य में हम पुनः निपुण हो जाए और कार्यरत हो जाए. और खाली दिमाग शैतान का घर रहता है, इसलिए अपना कार्य वेळ उसी वक्त करना चाहिए. आज देखते हैं अभी लोग क्या करते हैं, अभी काम करना है ना, थोड़ी देर के बाद करेंगे और थोड़ी देर के बाद करेंगे, कल करेंगे, परसों करेंगे, इस तरह से करते करते करते.